दादा, आज वर्धापन दिन साजरा होतोय सव्वीसावा, काय नेमकी भावना आहे? अख्खं गुलाबी रंगमंच आपल्याला पाहायला मिळत आहे, विधानसभेनंतर ही सूत्र सुरू ठेवले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं हा सव्वीसावा वर्धापन दिन अजितदादांच्या नेतृत्वात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई असतील, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील यांच्या नेतृत्वात या ठिकाणी पार पडतोय. महाराष्ट्र राज्यातला कानाकोपऱ्यातून वाडी वस्तीवरून लोक आज अजितदादांचे विचार ऐकण्यासाठी, विचारांची शिदोरी घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आज या ठिकाणी येण्यामागचं एक वेगळं कारण आहे की नेत्यांनी एक विश्वास निर्माण केलेला आहे की कार्यकर्त्याच्या निवडणुकासाठी नेते मैदानात उतरलेत आणि हा विश्वास या ठिकाणी आजच्या मेळाव्यातनं कार्यकर्त्याला ते देणार आहेत. आजचा मेळावा आमच्यासाठी एक उत्सवासारखा आहे, आमच्यासाठी हा सणासारखा मेळावा आहे. त्याचं कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच कार्यकर्त्याचा सन्मान करणारा पक्ष आहे आणि आज कार्यकर्त्याच्या सन्मानासाठी हा पक्ष मैदानात उतरला आहे. गुलाबी कलरबद्दल आपण बोलत असाल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमी विकासाचं आणि एक एकतेचं राजकारण केलेलं आहे. गुलाबी कलर हा प्रेमाचा कलर आहे. आमच्या पक्षाकडनं नेहमीच या महाराष्ट्रामध्ये सुखशांती राहावी, प्रेमाचं वातावरण राहावं या उद्देशानं हे गुलाबी कलर आम्ही वापरण्यात आलेला आहे आणि हा प्रेमाचा कलर घेऊन विकासाचं राजकारण करत आम्ही महाराष्ट्रभर जातोय.
या सव्वीसाव्या मेळाव्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादींच्या मनोमिलनाची चर्चा रंगते.
हे बघा, आमच्याकडे कुठला प्रस्ताव आलेला नाही आणि आमच्याकडून त्यांच्याकडे कुठला प्रस्ताव गेलेला नाही, परंतु अजितदादाच्या नेतृत्वात काम करण्यासाठी अनेक नेते तिकडचे इच्छुक आहेत, खाजगीमध्ये येऊन भेटत आहेत, काही नेते मुहूर्त काढून गेलेले आहेत. लवकरच त्यांच्या मुहूर्ताचा योग्य वेळ, शुभ काळ हा आपल्याला दिसून येईल. अजितदादाच्या नेतृत्वात प्रवेश करताना तुम्हाला दिसून येतील.
तुमची इच्छा आहे का या?
आज आज कोण भेटणार आहे का? आज कोण येणार आहे का या वर्धापन दिनाला तुमच्या?
शुभ काळ काढला म्हणल्यानंतर आजचा शुभ काळ, आजचा दिवस हा आमच्या कार्यकर्त्याचं मनोबल वाढवणारा, का अजितदादांच्या विचाराची शिदोरी घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळं आज आम्ही वेगळा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम न ठेवता या ठिकाणाहून फक्त विचाराची शिदोरी घेऊन जाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. परंतु भविष्य काळामध्ये शुभ काळ, शुभ वेळ काढलेले भरपूर लोक पक्षप्रवेश करताना दिसतील.
तिकडं प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील सुद्धा भावूक झाल्याचे चित्र पाहायला मिळालं होतं.
हातवर कर.
जयंत पाटील साहेब, आज मी मगाशीच आपल्या माध्यमातून ऐकलं की जयंत पाटील साहेबांनी मला पदातून मुक्त करावा अशा पद्धतीचे विचार किंवा अशा पद्धतीची विनंती पवार साहेबांकडे केली गेली आहे. मला वाटतंय कुठेतरी जयंत पाटील साहेबांच्या विरोधात एक युवा नेतृत्व त्या ठिकाणी जोरदार लॉबिंग करत होतं आणि जयंत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी दबावापोटी विनंती हे पवार साहेबांना केली गेलेले असं आमचं मत आहे. आता खरं काय खोटं काय तेच सांगतील, परंतु आजचं जे विधान त्यांचं आहे ते पूर्णपणे युवा नेत्याच्या दबावापोटी केलं गेलेलं विधान आहे.
अ, युवा नेते म्हणजे नेमकं कोणाकडे तुमचा रोख आहे? रोहित पवारांचं म्हणताय तुम्ही का कोण नेमकं?
मला वाटते तुमच्या सगळ्यांची शोध पत्रकारिता खूप चांगली आहे. जयंत पाटलाच्या विरोधामध्ये एक लॉबी ज्या पद्धतीनं त्यांना पदावून काढण्यासाठी काम करत होती, ती कुणाची लॉबी, कुठली लॉबी हे तुम्ही शोध पत्रकारिता करून महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणाल. आमच्या तोंडातून वदवून घेण्यापेक्षा तुम्हीच ते महाराष्ट्राच्या जनतेला सांगाल असं मला वाटतं, विश्वास आहे.
लक्ष्मण हाकेंची एक गोष्ट चर्चेत येते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने इमेज बिल्डिंगसाठी दोनशे कोटी रुपये वापरले आणि राष्ट्रवादी ही जातीवादी, ते धनगरांचं पित्त खवळतं.
खरं तर लक्ष्मण हाकेसारख्या एक विशिष्ट प्रवर्गाला सोबत घेऊन त्याच्यावर तर आपली राजकीय पोळी भाजणाऱ्या देशी दारू ब्रँड अँबॅसेडरला उत्तर देण्या इतकं मला वाटते तो मोठा नाही. लक्ष्मण हाके, तुला दोनशे कोटीच्या पुढे शून्य किती असतात ह्याचा आधी माहिती घे. लाखावर मॅनेज होणाऱ्या माणसानं कोटीच्या गोष्टी करू नये. दोनशे कोटी कशाला म्हणतात त्यासाठी जरा विचार करून बोलावं. लक्ष्मण हाके, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर जे टीका करताय, खरं तर आम्हाला जशास तसं उत्तर देता येतं. तुम्ही तुमचे पुण्यातले पेठेतले उद्योग जर बाहेर काढले, तुम्ही समाजाला सोडा, घरीसुद्धा तोंड दाखवायला तुम्हाला जागा राहणार नाही. आणि पुढच्या काळात राष्ट्रवादीला जर खेटायला आलात तर तुमचे ते सुद्धा उद्योग बाहेर येतील. तुम्ही कशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करताय, कशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बदनाम करून आपली स्वतःची राजकीय पोळी भाजताय आणि कशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या मतदारसंघातल्या लोकांची फसवणूक केली आहे, हे अनेक पुरावे पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये लक्ष्मण हाके तुमचे मीच जनतेसमोर आणतो. परंतु त्यावेळेस मात्र तुम्ही पळून जाऊ नये एवढीच विनंती तुम्हाला आजच्या या माध्यमाच्या रूपाने करतो.